नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
दौंड तालुक्यातील कानगाव येथे सुरू असलेल्या शेतकरी कृती समितीच्या वतीने आंदोलनाचा सहावा दिवस. या आंदोलनामध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला व जाहीर पाठिंबा दिला. राज्यात सर्वत्र पावसाने थैमान घातलेले असताना ओला दुष्काळ सरकारने जाहीर केला, परंतु शेतकऱ्याने कष्टाने पिकवलेलं पीक वाया गेलं. हाती जे काही उरलं सुरलं आहे याला योग्य तो हमीभाव मिळावा यासाठी शेतकरी आक्रमक झालेला दिसून आला. आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या महिलांनी आपले मत व्यक्त करत सरकारवर ताशेरे ओढले. पाहूया आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
ऊसाला पाच हजार रुपये टन, ऊसाला पाच हजार रुपये टन, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, कापसाला बारा हजार रुपये क्विंटल. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. जय जवान, जय जवान. मी आपल्या कानगावमधल्या भगिनींना एवढंच सांगू इच्छिते, आता अरुणताईंनी आपल्याला जे सांगितलं आपण ते लक्षात ठेवलं. आपण या आंदोलनाला उद्यापासून शंभर टक्के म्हणलं तरी चालेल, शंभर टक्के तुम्ही सहभाग घ्या. आज जर तुम्ही लाजून घरात बसला तर आपलं उद्याचं भविष्य घडणार नाही. आज तुम्ही लाजू नका अजिबात. लाजून जर घरात बसला तर आपलं भविष्य घडणार नाही. उद्या प्र-, प्रचंड बहुसंख्येने तुम्ही इथं हजर राहा, या आंदोलनाला पाठिंबा द्या. आज जे आंदोलन आपल्या गावात चालू आहे ते आपल्या भवितव्यासाठी आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
स्वराज्य संकल्प दिला गेला ते शहाजी राजे भोसले, ज्यांनी आपला त्याला रशियासाठी काढला ते अण्णाभाऊ साठे, आणि ज्यांनी आपल्याला भारतरत्न पुरस्कार मिळाला बाबासाहेब आंबेडकर. महिलांनो, मी आपल्या गावची बाई बाई आहे, पण नवीन नाही, पण माझ्या मामाचं गाव ही, त्यामुळं मी लहानपणापासून तुमची बघत आले. खरंच ते संघर्षाचं गाव आहे. दौंड तालुक्यामध्ये भोसमाई गाव, कानगाव जागा झालाय. सांगा ना, का संघर्ष तिथं रक्तामध्ये संघर्ष असतो ना. आपल्या खरं गाव आहे कानगाव, आणि तुम्ही सगळ्या माता बहिणी ह्या गावाच्या खरोखर तुम्ही कन्या आहेत, तुम्ही या गावामध्ये आला. आणि असं वाटत असेल की आपली माणसं मंदिरात जाऊन बसल्यात, पण बायाला तुम्हाला मला एक सांगायचंय की आपली माणसं बसल्यात ना आपल्या हक्काचा बाजार लागण्यासाठी. का गं, बांधव जर ट्रॅक्टर शेजाऱ्याचा गेला तर आपण खर्च खाऊन जातो. का रे, काय म्हणतो आपण त्याला, का रे तर माझं बांधव तरी वाढली. आज आपण या कांदा पिकवतोय, तिथं अहोरात्र कष्ट करतोय आणि या कांद्याला बाजारभाव नाही, त्यासाठी का बरं आपलं रक्त उसळत नाही, आपण का ऐकत नाही? तुम्ही बारा हजार रुपये कांद्याला देता पेरायला लावायला, परत तुम्ही कांद्याला बारा हजार रुपये देता आणि एवढा रात्रंदिवस कष्ट त्या कांद्या विषयी काही काहींना आजार होत्यात, नरड्यांना पूर जाता येतो, तरी तुम्ही ती कांदा भरायला जातात का नाही? मग त्या कांद्याला बाजारावर लागायचा आपला हक्क आहे का नाही? का तुम्ही माघार घेता? मी गॅस संघटनेत दोन हजार दहाला काम करायचे. त्या संघटनेमध्ये मला असं वाटायचं, नको ही संघटना, शेतकऱ्यासाठी बाजार लागायचा, माझा काय फायदा? पण लक्ष्मणराव वैद्य साहेबांनी मला सांगितलं, अरुणाताई, एका शेतकऱ्याची मुलं आहे, एका शेतकऱ्याला दोन मुली एक मुलगा आहे आणि एका मुलीचं लग्न केलं, कसं बसं लग्न केलं, परंतु दुसरी मुलगी लग्नाला आली आणि आई घरात आजारी पडली. आई घरात आजारी पडल्यानंतर आई बापाला वाटायचं एवढी मुलगी आता मोठी झाली, तिला कसं तरी करिअर बाहेर काढली पाहिजे. मुलीला वाटायचं आई बापाला पैसे नाही, आई बाप लग्न करणार कसा माझं? शेतीमध्ये जे काही उत्पन्न आहे ते पाण्याच्या वाट्याला जात आहे, उसाला बाजार मिळत नाही, कांद्याला बाजार मिळत नाही, मग बाप लग्न करणार कसा? मुलीने विचार केला की खरं तर आपल्या मुलीला एवढं टेन्शन असेल तर आपणच मेलेलं बरं. त्या मुलीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना एक पत्र लिहिलं. त्या पत्रात असं लिहिलं, बाबा मला वाटलं होतं मी नवरी होईल, बाबा मला शेजारच्या पोरी म्हणायच्या त्या लग्नाचा आम्ही खूप म्हणजे आभ्या करू, पण माझं स्वप्न आभेवर राहिलं बाबा. ज्यावेळेस मी मरल ना त्यावेळेस मात्र माझ्या मला मैतीला नवरी सारखा सजवा, त्या डोक्याला पण नवरी बांधा बाबा, माझ्या कपाळाला कुंकू हिरवी साडी घाला बाबा, माझ्या हातात बांगड्या घाला बाबा, निदान मला मरताना शांत वाटेल मी नवरी होऊन गेले. असंच महिलांनो तर अशी वेळ विदर्भातल्या लोकांना आली ती आपल्याला येत नाही, आपल्या बी आली पण आपण दाखवून देतो. आज काय काय लोकांनी ठरवलंय ना की कांद्यावर पुरीचं लग्न करायचं, बार होऊन द्यायचं कांद्यावर, पण बार कुणाचा हुंडा? शेतकऱ्याचा हुंडा आहे. मुलगी आज घरात तशीच आहे. शिक्षण करायचं मुलाचं, डॉक्टर करायचं, वकील करायचं, इंजिनियर करायचं, पण करायचं कशा जीवावर? जर तीन रुपये किलो ऊस जातोय, चांगला बिस्किटचा पुडा पाच रुपयाला आहे, बिस्किटचा पुडा पाच रुपयाला, आपला अख्खा ऊस तीन रुपयाला परवडतंय का? तरी सुद्धा आपण बोलत नाही, कारण आपल्याला स्वतःची ताकद आहे. पहिल्यापासून शेतकरी सोसतोय, ऊन वारा पाऊस सगळं सोसतोय, नफा तोटा सगळं सोसतो. का फक्त लोक ज्यावेळेस इलेक्शन येताना त्यावेळेस आपलं नाव घेतात, शेतकरी आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला शेतकऱ्यांची चळवळ आहे. पण ज्यावेळेस विधानसभेत जातात ना त्यावेळेस कुणीच बोलत नाही, आपल्या शेतकऱ्यांसाठी कुणीच बोलत नाही. शेतकऱ्यांसाठी आपलं आपणच भांडायचं असतं, आपलं आपणच बोलायचं असतं. तुम्ही सांगा, जर आपण नाही भांडलो तर कोण देणार आहे? कोण देणार सांगा? पहाटेपासून उठताय, शेणा चिखलात जाताय, आता पाऊस सुरू झालाय, वड्याला पाणी आले, जाता नाही खायला आणायला. कोण म्हणलं का नवऱ्याला मी आज गायना खायला जाणार नाही? वड्यात पाणी असलं ना तर ती बाई कळकळ करते, अहो मी ओढून देते ना, तुम्हीच त्या मुळ्यावा लेकराला वड्या लेकराला पाण्यातून येत आहे, चिखलात उठताय लवकर आणि चिखलात शेण तुडवताय, धारा काढताय, पण जेव्हा माल पिकावलाय ना त्या मालाला बाजार लागायची ताकद मात्र आपल्यात नाही. काय आता आपण शिवरायांच्या कन्या आहेत, आपण जिजाऊंच्या कन्या आहेत, आपण अहिल्याबाईंच्या कन्या आहेत. जिजाऊने जर नसतं त्या स्वातंत्र्यासाठी शिवराया तयार केलं तर आज आपल्याला फायदा जर अहिल्याबाई नसत्या लढल्या तर आपलं काय झालं असतं? मग आपण सुद्धा त्याच माती त्याच रक्ताचे आहे, पण आपण का लढत नाही? आज या गायांचे आंदोलन चाललंय सगळ्या तुमच्या, याला तुम्ही साथ खंबीरपणे दिली पाहिजे, कारण या आंदोलनाची ठिणगी अख्खा महाराष्ट्रभर पेटणार आहे. हे स्वतः सोपं आंदोलन नाही, हे फक्त वाटतंय तुम्हाला, पण या थोड्या दिवसामध्ये या कानगावचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर गाजणार आहे. त्यासाठी सगळ्यांची साथ हवी आहे. ज्यावेळेस हे लोक उपोषण करतात, उपोषणाला बसतात, ज्यावेळेस आंदोलन करतात, त्यांना काहीतरी मागण्या असतात ना, खर्च असतो. त्या खर्चासाठी ज्याला लढता येतं ना त्याने लढा, ज्याला बोलता येतं त्याने बोला, ज्याला बातमी पुरवा त्याने बातमी पुरवा, ज्याला पैसा देतो त्याने पैसा पुरवा, कारण आंदोलन काय फुकट चालत नाही. त्यासाठी खर्च हा लागतो. त्यासाठी सर्वांची साथ ही महत्वाची आहे. महिलांनो, ज्यावेळेस आपण काम करतो रानात ते करावं लागतं की आज ना मला चांगला बाजार मिळाला पाहिजे. आपण लई काम करतो, खूप काम करतो, पण त्या कामाचं मात्र मालाला बाजार मिळत नाही. सराफा आपला बसतो का? सराफा दुकानात गेला तर सराफ काय सांगतो, एक तोळा केला तर रोख पैसे मोजता, पण माल मात्र कांदा घेता आणि कांद्याचे पैसे रोख विचारता, मध्ये दलाल घेऊन येतात. ऊस कारखान्यात दिला तर महिन्याने पेमेंट येतं, ऊस गुराळा दिला तर महिन्याने पेमेंट येतं. कधी म्हणलंय का आमचा माल रोख न्या? दिलाय का कुणी? ऊस नेताना शेतकऱ्याला कुणी रोख पगार केलाय का? दुकानात जर गेलो कांदे घेतली तर दुकानाला रोख पैसे मोजावे लागतात. म्हणलंय का या मला ऊस गेल्या देतो? कधी म्हणले कोण नाही? मग कांदा गेला ना मग तुम्हाला पैसे देतो, असं सांगत राहतात का कुणी? पण आपण किती साध्या बाध्या बाया जाऊ दे, जाते ऊस शेजारचा चाला आज मला जाऊ दे, जाऊ दे, तर कोण जाते, रान मोकळं होईल. कांदा करायचा का परत होईल रान मोकळं. अगं बायांना थोडं लढाई शिका, लढाई. मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे, मी काय ढाशी गोंधळाची, मला गावातच दिलंय. मला ना ज्यावेळेस मी काम करायचे ना त्यावेळेस मला सगळी लोक नावं ठेवायचे. काय बायला याड लागले, उठते सुटती जाते आंदोलनाला, उठते सुटती जाते आंदोलनाला. एक दिवस काय झालं, दिवाळी होती आदल्या दिवशी. दिवाळी दिवशी आम्ही आंदोलन धरलं शरद पवारांच्या बंगल्यावर, बंगल्यावर आंदोलन धरलं दिवाळी दिवशी. पण इतकं प्रशासन आणि इतकं सरकार जबरदस्त ताकद लावतो ना, आदल्या दिवशी पोलिसांच्या गाड्या फिरायला लागल्या आम्हाला न्यायला. सगळ्या गावात विचारलं, अरुणाताई दिवेकरचं घर माहिती आहे का? अरुणाताई दिवेकरचं घर माहिती आहे का? अख्ख्या गावाने सांगितलं आम्हाला अरुणाताई माहित नाही. ज्या गावामध्ये जन्म झाला, ज्या लहानाची मोठी ज्या गावात झाले त्या गावाला मी माहित नाही का? एकाने सांगितलं मी कुठं राहते ती, कुणी सांगितलं माझं घर कुठे आहे ती. पोलीस लोक रात्रभर फिरली. शेवटी आमच्या दारावर पोलिसांची गाडी वाजत चालली होती. रक्त सळसळलं. मी काय गुन्हा केलाय का? मी काय चोर आहे का? मी काय दरोडा घातलाय का कुठं? मी शेतकऱ्यासाठी मागते, मी बाहेर जाणार, दार उघडणार आणि मी बाहेर जाणार. तेच मी बाहेर निघले. नवरा सांगतोय ना, अगं आम्ही गावाला तुला नेत्यान, अगं तुला नेत्यान, म्हणजे न्याव दिलेलं तर दार उघडलं, बाहेर आले. बाहेर आलं तर पोलिसांची गाडी इशारे चालू. अरुणाताईचं घर माहिती आहे का? मला हसायला आलं. म्हणलं साहेब मीच अरुणाताई द्या ना. म्हणजे ताई तुम्हाला आम्ही किती शोधतोय, तुम्ही तुमचं घर सांगा ना. म्हणलं अहो साहेब, मी या गावातल्या लोकांना कळकळ असं तुम्ही नेता म्हणून नंतर सांगितलं. नंतर मग आले, चहा पाणी झालं, नेलं मला. ज्यावेळेस मी निघाले ना त्यावेळेस माझी लहान लहान लेकरं होती, दोन चार दोन चार वर्षाची. एक लेकरू मला म्हणतो, मम्मी अगं उद्या दिवाळी आहे आणि तुला एक छोटीशी शॉटगन का गं, काय करायचं ग? दुसरी पोरगी म्हणली, अगं तुला कोण सांगतं असलं काम करायला ग, उद्या सणसूद करायचा आणि तुला एक पोलिसांनी चालावं. चारी पोरं अशी लाईन उभी राहिली, एकामेकाच्या गळ्यात पडू लागली. साहेब तुम्ही आमच्या म्हणण्यात न्या आणि आमच्या उद्या संध्याकाळी माघारी पाठवलं का? खोपकर साहेब आहेत अजून, खोपकर साहेब त्यावेळेस घरात बसलो ना, त्यावेळेस म्हणजे ताई तुमचं वय तर एवढं नाही नाही, तुम्ही एवढ्या मोठे आंदोलन करता, तुम्ही अटक होता, काय म्हणतो तुम्हाला एखाद्या मोठ्या पक्षाचं काम करा, एखाद्या मोठ्या पक्षाचं काम करा. मी सांगितलं, साहेब शेतकऱ्याची कन्या आहे, शेतकऱ्यांसाठी जगले, शेतकऱ्यांसाठी लढणार आणि शेतकऱ्यांसाठीच मरणार, मी काम करणार. साहेबांनी मला आतमध्ये तिथं नेलं. त्यावेळेस पोलिसांच्या महिला, सगळ्या महिला मला राखण करतात. अगं म्हणलं मला काय राखण करता, मी काय चोरी बिरी करून आली काय? मी शेतकऱ्यांसाठी लढते, तुमच्या बापाला कशाला न्याल त्यांना, तुम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत ना. पोलिसांना डायरेक्ट म्हणलं, अहो तुम्ही काय मोठ्या डॉक्टर इंजिनियरची पोरं नाही, कुठल्या मंत्र्याची पोरं नाही, तुम्ही आमच्या शेतकऱ्याची पोरं आहेत. नाही नाही नोकरी लागल्यामुळं नाही इरादाने तुम्ही हा व्यवसाय करताय, तुम्हाला जमीन जुमला आहे, तुम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहेत, शेतकऱ्यांसाठी तुम्ही आमच्यासाठी भाग घ्या. आणि खरंच बिचारे खोपकर साहेब आम्हाला त्यांनी खूप सल्ला दिला चांगला, कारण ताई शेतकरी लढा, मी बी एक शेतकरी आहे. पोलीस लोक स्वतः सांगायची शेतकऱ्यांसाठी लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. पत्रकार लोक सांगतात आम्ही तुमच्या पाठीशी लढा, महिला सांगतात आम्ही तुमच्या पाठीशी लढा. पण कानगावच्या महिलांनो, माझी तुमच्याकडे एकच अपेक्षा आहे, जसं कष्ट करून पिकवताना, जसं घाम गाळताना, जसं रक्त सांडताना, तसं आंदोलनाला पाठिंबा द्या, हीच माझी नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कांद्याला पस्तीस रुपये हमी भाव, कांद्याला पस्तीस रुपये हमी भाव, ऊसाला पाच हजार रुपये टन, ऊसाला पाच हजार रुपये टन, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, कापसाला बारा हजार रुपये क्विंटल. अरे कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही. जय जवान, जय जवान. मी आपल्या कानगावमधल्या भगिनींना एवढंच सांगू इच्छिते, आता अरुणाताईंनी आपल्याला जे सांगितलं आपण ते लक्षात घ्यावं. आपण या आंदोलनाला उद्यापासून शंभर टक्के म्हणलं तरी चालेल, शंभर टक्के तुम्ही सहभाग घ्या. आज जर तुम्ही लाजून घरात बसला तर आपलं उद्याचं भविष्य घडणार नाही. आज तुम्ही लाजू नका अजिबात. लाजून जर घरात बसला तर आपलं भविष्य घडणार नाही. उद्या तर प्रचंड बहुसंख्येने तुम्ही इथं हजर राहा. या आंदोलनाला पाठिंबा आज जे आंदोलन आपल्या गावात चालू आहे ते आपल्या भवितव्यासाठी आहे, एवढंच मला म्हणणं.
धन्यवाद. आपण उद्या सुद्धा या ठिकाणी जसं तुम्ही खाली आलात या ठिकाणी आरती होईल, फक्त तुमचा अधिक वेळ घेणार नाही. सर्वांनी आरतीसाठी उद्या या ठिकाणी यायचंय आणि आपण आता.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.